ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहेच की येत्या गुरुवारपासनं महाशिवरात्र उत्सव चालू होतोय आणि असाच महाशिवरात्रीचा सप्ताह उत्सव आमच्या चिपळूण हरिमंदिरात म्हणजे परमार्थ निकेतनमध्ये सुद्धा संपन्न होणार आहे. महाशिवरात्री उत्सव गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी ते बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी असा सात दिवस संपन्न होणार असून अखंड नामस्मरणाची सुरुवात बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रात्री दहा वाजल्यापासून होईल. अखंड नामस्मरणाची वेळ सकाळी सहा ते रात्री दहा बं भगिनींकरता आणि रात्री दहा ते सकाळी सहा बंधूंकरता असेल. तसेच सात दिवस कार्यक्रमाची वेळ सकाळी सात ते साडेआठ, दुपारी साडेदहा ते बारा, संध्याकाळी साडेचार ते सहा, रात्री नऊ ते साडेदहा असं शिवाराधना उत्सवाचं भजन घेण्यात येईल. तसंच विशेष सूचना, महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारीला रात्र नऊ ते साडेदहा ऐवजी रात्री नऊ ते अकरा असा शिवरात्रीचं भजन घेण्यात येणार आहे. स्थळ सिद्धकला परमार्थ निकेतन, चिंचनाक्याजवळ चिंप चिपळूण. आपले नम्र श्री सिद्धकला भजनी मंडळ संस्था चिपळूण. आता ह्या सगळ्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी नक्की घ्या. हा कार्यक्रम परमपूज्य आईंनी घालून दिलेला आहे आणि त्यांच्या पद्धतीनुसारच परमपूज्य आईंनी आम्हाला जसा शिवरात्रीचा कार्यक्रम घ्यायला सांगितलेला आहे अगदी तसाच ओ जी म्हणजे ओरिजिनल कार्यक्रम चिपळूण येथल्या हरिमंदिरात चिंचनाक्याजवळ होतो. तर सगळ्यांनी या उत्सवाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.